नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मस मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला मसाले भाताची रेसिपी बघायची. तर मी इथे त्याच्यासाठी एक मिरची घेतली, मोठी मिरची होती, मध्ये कट करून घेतली. त्यानंतर ना कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आहे आणि दोन कांदे घेतलेत असे उभे कट करून. त्यानंतर ना एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि लसूण घेतलं आहे. तर इथे कुकर ठेवलं आहे, कुकरमध्ये करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल टाकायचे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचे. तेल जरा जास्त टाकलं ना भात असा चमचमीत लागतो खायला. त्यानंतर ना तेल आपलं छान तापलं की आपल्याला मोहरी टाकायची त्याच्यामध्ये. मोहरी छान फुलली की त्यानंतर ना जिरं टाकायचे. जिरंही छान फुललं की त्यानंतर ना आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्याच्या नंतर ना इथे जो आपण लसूण घेतला होता ना कट करून तो टाकायचा आहे आणि तो एक मिनिटभर असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या भाताला छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर ना मिरच्याही टाकून घ्यायच्यात, त्याही अशा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायच्यात. मी इथे लहान मुलांसाठी करते हा मसाले भात, त्याच्यामुळं तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे. तुम्हाला तुमच्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना इथे कोथिंबीरीच्या ज्या काड्या असतात ना त्या टाकल्यात मी आणि त्याही मिनिटभर आपल्याला परतून घ्यायच्यात. त्यानंतर ना उभा कट केलेला जो कांदा होता ना तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तोही छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हा माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. तर हे बघा आपला कांदा असा परतत आलेला आहे, पूर्णपणे अजून परतला नाही आहे, परतत आलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, थोडेसे शेंगदाणे, लई नाही टाकायचे. तुम्हाला जर टाकायचे असेल तर टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. तर हे बघा आता शेंगदाणेही परतून झालेले आहेत, कांदा आणि शेंगदाणे हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर ना आपल्याला आता ह्याच्यामध्ये जो आपण टोमॅटो घेतला होता ना तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तोही छान असा परतून घ्यायचा आहे. खरंच तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, भात अगदी झटपट होतो, फार वेळ लागत नाही, जास्त काही सामग्रीही लागत नाही, अगदी कमी साम साहित्यामध्येच आपला हा भात तयार होतो आणि चवीला खरंच खूप भारी लागतो. तर आता हे झाल्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी थोडीशी हळद, थोडासा बिर्याणी मसाला टाकते आणि पावभाजी मसाला एक चमचा, बस एवढंच लागणार आहे. आणि थोडंसं कलरची मिरची पावडर, ही तिखटवाली नाही आहे, फक्त भाताला कलर येण्यासाठी आपल्याला थोडीशी टाकायची. आता हे अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे छान असं. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये काळे घेवडे टाकून घ्यायचे आहेत. इथे वल्ले काळे घेवडे आहेत, तुमच्याकडे जे काही असेल पावटा, वटाणा, राजमा वगैरे ते तुम्ही, तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये बटाटा वगैरे टाकायचा असेल तो टाकला तरीसुद्धा चालणार आहे, पण मी बटाटा वगैरे टाकणार नाही आहे. तर हे आता मिनिटभर परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये एक वाटी मी तांदूळ घेतले होते, ते स्वच्छ धुवून घेतले, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि तांदूळ देखील आपल्याला एक दोन मिनटं छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. तांदूळ परतला ना की भात असा खायला खूप भारी लागतो आणि मऊ लुसलुशीतसुद्धा होतो आणि मोकळासुद्धा होतो. त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवायची की तांदूळ आपल्याला मिनिट दोन मिनिट असे परतून घ्यायचे छान असे भातावर.
ता तेलावरती. तर आता हे परतून झालेलं आहे. आता हे परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर हे बघा, दिसायला किती छान दिसतंय की नाही आत्ताच. तर आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी चवीनुसार. मीठ टाकल्याच्या नंतर ना पुन्हा एकदा आपलं हे हलवून घ्यायचं आहे सगळं आणि त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी तुम्हाला कितपत लागतं आहे त्यानुसार पाणी टाका, कारण काही तांदळाला पाणी जास्त लागतं तर काही तांदळाला पाणी कमी लागतं, तर त्यानुसार पाण्याचा अंदाज तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी आता एक तांब्याभर एवढं पाणी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे, कारण की आमच्या भाताला पाणी तांदळाला थोडंसं पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळं मी पाणी तेवढं टाकणार आहे एक तांब्याभर. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे, आणखी पाणी टाकणार आहे मी थोडंसं. तर ते एवढं पाणी टाकते मी. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची, आत्ता थोडी टाकायची आणि नंतरनं भात ज्यावेळेस होतो ना आपला त्यावेळेस पुन्हा अशी भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरीचा वापर थोडासा जास्त करा भातासाठी, खायला खरंच खूप भारी लागतं. तुम्ही जर कधी अशा पद्धतीने भात केला नसेल ना तर नक्की करून बघा, खरंच खूप छान लागतो खायला. तर आता कुकरच्या शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. तीन शिट्ट्यांमध्ये भात आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. कुकर गारसुद्धा झालेला आहे. बोलता बोलता आपला कुकरही गार झालेला आहे आणि भातसुद्धा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतोय आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात असा गठ्ठा वगैरे झालेला नाही आहे भाताचा. आता ह्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आपला भात तयार झालेला आहे. हा भात तुम्ही मस्तपैकी लोणचं, पापड काहीही घेऊ शकता किंवा नुसता खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर आता मी हा भात ताटामध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर बघा आता मी भातामध्ये हा भात ताटामध्ये काढून घेते. गरमागरम भात खायला कोणाकोणाला आवडतो मला हे कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर बघा आता मी काढून घेते आणि त्यानंतर ना त्याच्यासोबत लोणचं, असं लोणचं भात आणि पापड खायला खरंच खूप भारी लागतं. कोणाकोणाला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपली भाताची ही रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.